या आषाढी एकादशीच्या उपवासाला कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त एकाच बॅटरपासून हे 3 वेगवेगळे पदार्थ आपण बनवणार आहोत. त्यासोबतच 2 प्रकारच्या उपवासाच्या चटण्या सुद्धा बनवणार आहोत. चला तर मग Recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, Viras Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. उपवासाची इडली, अप्पे, डोसे याचं बॅटर बनवायला सर्वात आधी आपल्याला साबुदाणा आणि भगर भाजून घ्यायची आहे. एक वाटी साबुदाणा या पॅनमध्ये आपण टाकून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिट हा साबुदाणा आपण भाजून घेऊ. साबुदाणा या प्रकारे भाजून घेतल्यामुळं यातलं मॉइश्चर जे आहे ते निघून जाते, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित बारीक होते आणि भाजल्यामुळं त्याला टेस्टही छान येते. 3 ते 4 मिनिटं भाजून घेतल्यावर थंड व्हायला हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये भगर सुद्धा भाजून घेऊया. 2 वाटी भगर इथे घेतलेली आहे. ही भगर सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायची आहे. या आधी सुद्धा उपवासाचे बरेच वेगवेगळे पदार्थ मी बनवून चॅनलवर पोस्ट केलेले आहे, जसे की उपवासाचे समोसे, बटाटे वडे, डोसा, इडली, अप्पे, ढोकळा, शेव आणि बरेच काही. हे पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देत आहे, त्यावर क्लिक करून नक्की बघा. 3 ते 4 मिनिटं भाजून घेतल्यानंतर ही भगर सुद्धा आपण थंड व्हायला प्लेटमध्ये काढून घेऊ. साबुदाणा आणि भगर इथं पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आधी आपण हा साबुदाणा बारीक करून घेऊ. साबुदाणा आणि भगर एकत्रच बारीक केली तरीही चालेल. साबुदाण्याची पावडर बनवल्यावर यामध्येच आपण भगर टाकून घेऊ. साबुदाणा आणि भगर जर तुम्ही एकत्र बारीक केली तर कधी कधी साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे आज आपण साबुदाणा आधी बारीक करून घेतला. भगर आणि साबुदाणा बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये 2 कच्चे आलू त्याची साल काढून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेऊ. यामध्येच 8 ते 10 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या या ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायच्या नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण हिरव्या मिरच्यांमुळं आपले तीनही पदार्थ जे आहे ते छान चटपटीत बनते. त्यामध्येच 1 वाटी दही आणि थोडं पाणी टाकून घेऊ. हे पूर्ण आता आपण मिक्सरवर फिरवून घेऊ. पूर्ण साहित्य बारीक केल्यानंतर हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊ. 10 ते 15 मिनिटं हे आपण असंच मुरायला ठेवून देऊ. उपवासाच्या 2 वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आज आपण बनवणार आहोत. त्यापैकी एक चटणी म्हणजे या ज्या ओल्या शेंगा आहे भुईमुंगाच्या, याच्या दाण्याची बनवणार आहोत. शेंगदाण्याची चटणी तुम्ही या आधी सुद्धा खाल्लेली असेल, पण या ओल्या दाण्याची चटणी जी आहे ती खूप छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. या शेंगाचे दाणे मी इथं काढून घेतलेले आहे. हे दाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
त्यामध्ये अर्धा वाटी दही. चटणी थोडी स्पायसी बनवायची आहे, त्यासाठी हे लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे. लाल तिखट जर तुम्हाला वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची घातली तरीही चालेल. आणि हे सेंधव नमक आणि अगदी थोडं पाणी घालून हे आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. शेंगदाण्याची ही चटणी इथं बनवून तयार आहे.
दुसरी चटणी बनवायला मिक्सरच्या भांड्यात ओल्या खोबऱ्याचे काप, 2 हिरव्या मिरच्या, दही, मीठ, थोडी साखर टाकून हे मिक्सरवर बारीक करून घेऊ. ओल्या खोबऱ्याची चटणी सुद्धा इथं बनवून तयार आहे. दोन्ही चटणीला तडका द्यायला तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यात जिरं, लाल मिरची टाकून द्यायची. बनवलेला हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊ. या दोन्ही चटण्या बनवून तयार आहे. थोडा वेळ त्या बाजूला ठेवून देऊ.
15 मिनिटं सेट करून घेतल्यानंतर इडलीसाठी थोडं बॅटर मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये पाव चम्मच बेकिंग सोडा इथे घेतलेला आहे. बेकिंग सोडा ऐवजी तुम्ही इनो घेतला तरीही चालेल. मिश्रण एकदा मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर ज्यामध्ये आपल्याला इडली बनवायची आहे त्या इडली प्लेटला आधी तेल लावून घेऊ. तेल लावून घेतल्यानंतर त्यामध्ये हे बॅटर टाकून घेऊ.
स्टीमरमध्ये खाली पाणी ठेवून त्यावर ही प्लेट ठेवायची. 15 मिनिटं ही इडली आपण स्टीम करून घेऊया.
इडली बनत आहे तोपर्यंत इकडे अप्पे बनवायला तयारी करून घेऊ. अप्पे बनवायला सुद्धा हे मिश्रण मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडे जिरं, ओवा आणि अगदी थोडा बेकिंग सोडा टाकून घेऊ. कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला वापरत असाल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. हे पूर्ण साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अप्पे बनवायला आपलं बॅटर इथं बनवून तयार आहे. यापासून आपण अप्पे बनवून घेऊ. अप्पे बनवायला हे बिडाचं अप्पे पॅन मी इथं घेतलेलं आहे. पॅन गरम झालं, त्यामध्ये आपण आधी तेल टाकून घेऊ. त्यामध्ये आपलं बॅटर टाकून घेऊ. बिडाचं अप्पे पॅन किंवा डोसा पॅन तुम्ही जर वापरत असाल आणि त्यावर तुमचे अप्पे किंवा डोसे जर चिकटत असेल तर त्यासाठी काय करायचं हे जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. एका बाजूने शिजवून घेतल्यावर हे आपण पलटवून घेऊ.
दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजवल्यावर हे अप्पे प्लेटमध्ये काढून घेऊया. उपवासाचे अप्पे तर बनवून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अप्पे वरून छान क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार बनलेले आहे. 15 मिनिटानंतर इडली सुद्धा बनवून तयार आहे. चेक करायचं झाल्यास त्यात चाकू किंवा स्टिक टाकून बघायचं. थंड करायला ही प्लेट स्टीमरच्या बाहेर काढून घेऊया. पूर्ण थंड झालं की इडल्या प्लेटमध्ये काढून घेऊ.
हे बघा, इडल्या सुद्धा मस्त मऊ आणि लुसलुशीत झालेल्या आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊ. त्यासाठी बॅटरमध्ये फक्त मीठ टाकायचं, ते मिक्स करून घेऊ. डोसे बनवायला तवा आधी व्यवस्थित गरम करायचा. चांगला गरम झाला त्यावर तेल आणि पाण्याचे काही छिटे टाकायचे. नंतर नॅपकिनने ते क्लीन करायचं. या प्रोसेसमुळं तव्याचं जे टेम्परेचर आहे ते बॅलन्स होते आणि डोसा कुरकुरीत बनतोय. तव्यावर बॅटर टाकून ते गोल चमचाने किंवा वाटीने स्प्रेड करून घ्यायचं. डोसावर थोडं तेल टाकून घेऊ. डोसा एका बाजूने व्यवस्थित शिजला तो काढून घेऊ. हे बघा, डोसा छान कुरकुरीत झालेला आहे, त्याला रंगही खूप छान आला आहे. आषाढी एकादशी विशेष आजचे आपले उपवासाचे तीनही पदार्थ आणि 2 चटण्या बनवून तयार आहे. आजच्या या Recipe तुम्हाला कशा वाटल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन Recipe सोबत. धन्यवाद.